श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र का वाचावे? माझ्या एका व्हिडिओवर एका दर्शकाने कमेंट केली होती, गुरुचरित्र का वाचावे? वाचल्याने खरंच काही फायदा होतो का? हा प्रश्न वाचल्यावर मला मनापासून वाटले की या प्रश्नाचे उत्तर केवळ तात्विक न देता अनुभवाच्या आणि प्रमाणाच्या जोरावर द्यावे. माझी आणि गुरुचरित्राची ओळख स्वामी समर्थांच्याच माध्यमातून झाली. खरे तर स्वामींची ओळख होईपर्यंत मला गुरुचरित्राबद्दल काहीच माहिती नव्हती. ते दिवस माझ्यासाठी खूप संघर्षाचे होते. अगदी दोन वेळच्या जेवणाचीही भ्रांत होती. पुण्यात कधी शिवाजीनगर तर कधी स्वारगेट बसस्थानकावर रात्री काढणारा मी कोण्या एके दिवशी माझ्या ओळखीच्या मित्राला भेटायला सोलापूरच्या गाडीत बसलो. माझा मित्र अक्कलकोटजवळील कुरनूर या गावचा, त्यामुळे मला प्रथम अक्कलकोटला जायचे होते. तोपर्यंत मला स्वामी समर्थांबद्दल काहीच माहिती नव्हती. माझ्या शेजारी साधारण 50-55 वयाचे एक गृहस्थ बसले होते. धडधाकट अंगकाठी, डोक्यावर टक्कल, शांत चेहरा आणि स्मित हास्य करणारे ते कोकणी गृहस्थ अक्कलकोटला स्वामी दर्शनाला जात होते. आमच्यात संवाद सुरू झाला. मी त्यांना म्हणालो, मी विदर्भाचा असल्यामुळे मला गजानन महाराज आणि साईबाबांबद्दल माहिती आहे, पण स्वामी समर्थांबद्दल मी फक्त ऐकून आहे. त्यांच्या कार्याबद्दल मला विशेष माहिती नाही. माझ्या बोलण्यातील उत्सुकता पाहून त्यांनी मला स्वामींबद्दल, गाणगापूरच्या श्री नृसिंह सरस्वती महाराजांबद्दल आणि गुरुचरित्राच्या पारायणाबद्दल खूप सविस्तर माहिती सांगितली. मी त्यांना कुतूहलाने विचारले, तुम्ही पुण्यावरून अक्कलकोटला जात आहात, पण मुंबई किंवा कोकणातून तर थेट सोलापूरला जाता आले असते. त्यावर त्यांनी स्मित हास्यतारत उत्तर दिले, स्वामींनी माझ्या आयुष्यात जे काही चमत्कार घडवले त्याची सुरुवात याच पुण्यातील एका घटनेने झाली. म्हणून मी दरवर्षी येथे येतो आणि मगच अक्कलकोटला जातो. त्यांनी त्यांच्या आयुष्यात घडलेला तो चमत्कारिक प्रसंग मला सांगितला, ज्याने माझ्या मनात स्वामी आणि गुरुचरित्राबद्दल ओढ निर्माण केली. ती ओढ आज तागायत कायम आहे. तो प्रसंग असा होता. ते गृहस्थ कोकणातील एक मोठे व्यापारी होते. वयाच्या 35शीतच त्यांनी व्यवसायात मोठे नाव कमावले होते. घरात आई, वडील, पत्नी आणि दोन मुले असा सुखी परिवार होता. पण म्हणतात ना, काळाचा महिमा अगाध असतो. व्यापारातील भागीदाराने त्यांना धोका दिला. व्यवसाय कागदोपत्री त्यांच्या नावे असल्याने व्यापारातील 50 लाखांचे कर्ज त्यांच्या डोक्यावर झाले. काही संपत्ती विकून त्यांनी 20 लाखांपर्यंतचे कर्ज फेडले, पण उरलेल्या 30 लाखांसाठी धनकोनी तगादा लावला. पदोपदी होणारा अपमान सहन होईनासा झाला. प्रतिष्ठित व्यक्तीच्या वाट्याला जेव्हा असे संकट येते तेव्हा मनात फक्त एकच विचार येतो, आयुष्य संपवून टाकावे. त्यांनीही तोच टोकाचा निर्णय घेतला. पत्नी आणि मुलांना माहेरी पाठवून खिशात फक्त 200 रुपये आणि डोक्यात आत्महत्येचा विचार घेऊन ते पुण्याच्या स्वारगेट स्थानकावर उतरले. कुठे जायचे हे माहीत नव्हते. फक्त ती रात्र आयुष्यातील शेवटची रात्र असावी हे ठरलेले होते. चालता चालता ते सारसबागेजवळ पोहोचले.
थोडा वेळ तिथेच बाकावर बसून राहिले. संध्याकाळच्या सुमारास सारसबागेतील सिद्धिविनायकाचे दर्शन घेऊन बाहेर आल्यावर त्यांना जवळच श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र दिसले. तिथे लोकांची लगबग पाहून तेही आत मठात जाऊन एका कोपऱ्यात ते स्वामींच्या फोटोकडे एकटक बघत बसले. मनात विचार सुरू होते, हे स्वामी, आज मी माझे आयुष्य संपवत आहे. माझ्या पश्चात माझ्या मुलाबाळांची वणवण होऊ देऊ नकोस. माझ्या आईवडिलांना शक्ती दे. असे म्हणताना त्यांच्या डोळ्यातून धारा वाहत होत्या. वारंवार स्वामींकडे बघत ते विनवणी करत होते आणि डोळ्यातून अश्रूंचा पूर वाहत होता. ते आपल्याच विचारात गुंग असताना एक व्यक्ती समोरून स्वामींना नमस्कार करण्यासाठी झुकली आणि अचानक त्या व्यक्तीच्या खिशातून एक पाकीट या गृहस्थांच्या मांडीवर पडले. त्यांनी स्वतःला सावरत त्या व्यक्तीला आवाज दिला, भाऊ, तुझे पाकीट पडले. त्या व्यक्तीने आपले खिसे चाचपले आणि पाकीट मिळाल्यावर खूप आभार मानले. त्याने कृतज्ञतेपोटी काही पैसे देऊ केले, पण या गृहस्थांनी ते नम्रपणे नाकारले. मात्र ते गृहस्थ रडत असल्याचे त्या अनोळखी व्यक्तीच्या लक्षात आले. त्या अनोळखी व्यक्तीने जवळ येऊन विचारले, भाऊ, काय झाले? तुम्ही रडत का आहात? त्या केंद्रात बसून या व्यापाऱ्याने आपली सर्व व्यथा सांगितली. ती कथा ऐकल्यावर ती व्यक्ती म्हणाली, भाऊ, मरण हे कोणत्याही प्रश्नाचे उत्तर नसते. आयुष्याशी लढायला शिका. असे म्हणत त्या व्यक्तीने त्यांना आपल्या दुकानात नेले. त्या अनोळखी व्यक्तीचे पुण्यात स्टीलच्या भांड्यांचे दुकान होते. त्यांनी या कोकणी गृहस्थांना आपल्या दुकानात नेले आणि आधाराने म्हणाले, भाऊ, तुम्ही माझ्याकडेच राहा. स्वामी समर्थ आहेतच, ते नक्कीच काहीतरी मार्ग काढतील. जर तुम्ही कधीच कोणाचे वाईट केले नसेल तर तुमचेही वाईट होऊ शकत नाही. संकटे प्रत्येकाच्या आयुष्यात येतात, पण तुम्ही स्वामींना आपला आधार बनवा, त्यांची सेवा करा, इथेच काम करा. मला विश्वास आहे की तुम्हाला असा काही मार्ग सापडेल ज्यामुळे तुमची सर्व संकटे आणि दुःखे दूर होतील. त्यांच्या या शब्दांनी या कोकणी गृहस्थांना मोठा धीर दिला. ते तिथेच राहू लागले आणि जवळच्या स्वामी समर्थ मठात जाऊन नित्य आराधना करू लागले. मठात त्यांना श्री गुरुचरित्र ग्रंथाचे महत्त्व समजले. नकारात्मकतेच्या गर्तेतून बाहेर पडण्याचा एक दिव्य मार्ग त्यांना गवटला होता. त्यांनी मनोमन गुरुचरित्राचे पारायण करण्याचे ठरवले. ज्या रात्री त्यांनी हा संकल्प केला त्याच रात्री त्यांना आपल्या पत्नीची आणि मुलांची तीव्रतेने आठवण येऊ लागली. काही दिवसांपासून घराशी संपर्क नसल्यामुळे घरचे काळजीत असतील या विचाराने त्यांचे मन व्याकुळ झाले. त्यांनी ही व्यथा आपल्या मालकांना सांगितली. मालकांनी त्यांना आपला फोन दिला आणि घरी संपर्क करायला सांगितले. घरच्यांशी बोलल्यावर सर्वांनाच मोठा दिलासा मिळाला. स्वामींची सेवा करताना त्यांची गुरुचरित्र पारायणाची इच्छा अधिकच प्रबळ झाली. त्यांनी ठरवले की आपल्याला हा नवा जन्म स्वामींनीच दिला आहे, तर आपण एकामागून एक अशी 1.25 महिना पारायणे करायची, म्हणजेच सलग 7 पारायणे. अत्यंत कठोर साधना आणि स्वामींचे चिंतन करत त्यांचे 6 पारायणे पूर्ण झाली. 7व्या पारायणाच्या पहिल्याच दिवशी त्यांच्या वडिलांचा फोन दुकान मालकांच्या मोबाईलवर आला. वडील म्हणाले, ज्या मित्राने तुला व्यापारात धोका दिला होता त्याला अर्धांगवायूचा झटका आला आहे.
त्याचा मुलगा तुला शोधत आहे. आम्ही त्याला काहीही सांगितले नाही. तू कुठे आहेस? आम्ही काय करावे? पण या गृहस्थांनी वडिलांना शांत राहायला सांगितले आणि आपले सातवे पारायण पूर्ण करण्यावर पूर्ण लक्ष केंद्रित केले. इकडे पारायण सुरू असतानाच तिकडे गावी एक चमत्कार घडला. त्या विश्वासघात करणाऱ्या मित्राने स्वतःहून पुढाकार घेतला. त्याने बाजारातील सर्व देणेकऱ्यांचे 20 लाख रुपये स्वतः चुकते केले आणि उरलेली 30 लाखांची रोकड या गृहस्थांच्या वडिलांकडे आणून दिली. वडिलांसमोर हात जोडून त्याने आपल्या वडिलांच्या कृत्याबद्दल अत्यंत विनम्रपणे क्षमायाचना केली. सातवे पारायण पूर्ण करून जेव्हा ते घरी परतले तेव्हा सर्व गोष्टी पूर्ववत झाल्या होत्या. त्यांनी मोठ्या मनाने त्या मित्राला क्षमा केली आणि मिळालेल्या पैशातून आपला व्यवसाय पुन्हा उभा केला. तेव्हापासूनचा त्यांचा शिरस्ता आहे की ते दरवर्षी आधी पुण्याला येतात, तिथून अक्कलकोट आणि गाणगापूरला जातात. परत त्यांना पुण्याच्या त्या मालकांकडे काही काळ वास्तव्य करून मठात सेवा देऊन मगच आपल्या घरी जातात. ही कथा मी स्वतः त्यांच्या तोंडून ऐकली. तेव्हा मी त्यांचे नाव विचारू शकलो नाही, कारण माझी परिस्थितीही तेव्हा त्यांच्यासारखीच हलाखीची होती. त्यांच्या आयुष्यात दुकान मालकाच्या रूपाने स्वामी आले होते, तर माझ्या आयुष्यात ते गृहस्थ स्वतः स्वामींचा दूत बनून आले आणि मला मार्ग दाखवून गेले. माझ्या आयुष्यातील स्वानुभव मी कधीतरी नक्कीच सांगेन. पण स्वामी सेवा का करावी किंवा गुरुचरित्र का वाचावे या प्रश्नांची उत्तरे शोधून मिळत नाहीत, ती केवळ अनुभवातूनच मिळतात. या जगात तुम्हाला गुरुचरित्र न वाचणारा व्यक्ती सहज मिळेल, पण गुरुचरित्र वाचून ते पुन्हा कधीच न वाचणारा व्यक्ती शोधूनही सापडणार नाही. माझ्यासारख्या सामान्य माणसाने गुरुचरित्राची काय माहिती सांगावी? मी त्यासाठी पात्र नाही. पण तुम्ही स्वतः अनुभव घेऊन पहा. तुम्ही गुरुचरित्राचे नित्य वाचक झाल्याशिवाय राहणार नाही. हा व्हिडिओ जर ते गृहस्थ बघत असतील ज्यांनी स्वतः मला त्यांची ही स्टोरी सांगितली, तर त्यांनी माझ्याशी नक्की संपर्क साधावा, कारण तुमच्या त्या शब्दांमुळेच आज मी सुखी आहे. खरंच स्वामींची लीला अगाध आहेत. माझे स्वामी श्री गुरुदेव दत्त आपल्याला कशाप्रकारे संकटातून बाहेर काढतील आपल्याला माहीतसुद्धा पडणार नाही. फक्त आपल्याला त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवायचा आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला का? नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.